श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचे स्वामींचे मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप काही चमत्कारिक आणि महत्त्वपूर्ण आणि आनंददायक आहे. शेवटपर्यंत याचा स्वीकार केल्यास तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. जर तुम्ही हे स्वीकारण्यास सज्ज असाल तर होय टाईप करा. स्वामी माऊली तुमच्यावर निरंतर प्रसन्न राहो, तुमच्या कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. या सकारात्मक विचार निर्माण करणाऱ्या संदेशामध्ये तुमचे स्वागत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही वेळ काढून या दिव्य संदेशांना ऐकाल तितके वेळा तुमच्यात स्वामी शक्ती निर्माण होऊन तुमच्या हातून ती चांगलं कर्मही घडतील आणि तुम्ही स्वामी शक्ती प्राप्त कराल. स्वामींचे हे संदेश जिथे कुठे ऐकल्या जातात तिथे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, जी स्वामीकडून येत असते. म्हणूनच हे स्वामी संदेश ऐकण्यासाठी चुकवू नका. निरंतर ऐकत राहिल्याने तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात. निरंतर आपण तेच पाहतो जे आपल्या डोळ्यांना दिसते, पण कधीकधी त्यावरीलही काहीतरी शक्ती आहे हे जाणून घ्या. कारण देवाचे अस्तित्व हे दिसत जरी नसले तरी ते अनुभवण्याचे आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण स्वामी शक्तीवर विश्वास ठेवणारे ते स्वामी प्रिय बाळ भाग्यशाली आहे, कारण ते या आयुष्यात ते सर्व काही प्राप्त करतील ज्यांची त्यांना इच्छा आहे. तुम्ही आत्मविश्वासाने आणि देवावर श्रद्धा ठेवून केलेले प्रत्येक कर्म यशस्वी ठरणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे, तर हा सुवर्ण योग मान. स्वामी जेव्हा पाठीशी उभे असतात तेव्हा सर्व काही खूप अशा घटना घडू लागतात ज्या तुम्हाला चमत्कारिक वाटत असतील, पण ते सर्व काही तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला मिळत आहे हे जाणून घ्या. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे, त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण देव तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. तेव्हा या संदेशाचा पूर्ण स्वीकार करा. मनापासून स्वीकार केल्यास तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित व्हाल.
देव म्हणतात, बाळा, ज्या ज्या माझ्या प्रिय बाळांच्या कानापर्यंत हा संदेश पोहोचवल्या जात आहे त्यामुळे त्यांची ऊर्जा अधिक वाढेल, त्यांना सकारात्मकता प्राप्त होईल आणि त्यांच्या इच्छा देखील पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना मिळतील. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझे चमत्कार अद्भुत आहेत. ते तुम्हाला आज अनुभवता आले नाहीत तरी घाबरू नका. उद्या जाऊन ते तुमच्यासाठी सर्व काही घडेल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. हे नीट ऐका, कारण हे तुमच्यासाठीच आहे. काहीतरी भव्य दिव्य तुमच्या आयुष्यात येणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. पुढील 5 मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या मनातील तुम्ही जाणत नाही इतके तुमचा देव जाणतो. म्हणूनच आज तुमचा देव तुमच्या पुढे येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तुझ्या मनातली भीती, भय जाळून टाकणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. आता तुला पुन्हा कधीही भय, भीतीचा सामना करावा लागणार नाही. तुमच्या मनातील त्या इच्छाही मी जाणतो जे तुम्ही जाणत नाही. कधीकधी तुम्ही तुमच्या होटापर्यंत येणाऱ्या काही अशा गोष्टींना थांबवता, पण त्याही मी तुमच्या मनातून जाणून घेतो. देव म्हणतात, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण मी तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणणार आहे ज्याची तुला अपेक्षा आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझे कार्य सुरू आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपले आहे, त्या क्षणाला माझा खेळ सुरू होतो. माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या समस्या अंत केल्या जातात. तुम्हाला ते सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती दिल्या जाते. कधीही स्वतःला एकटे मानू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छितात ते लवकरच तुम्ही आनंदाच्या रूपात प्राप्त करणार आहात. तुमच्या मनातील शंका कुशंका असतील तर या क्षणाला माझ्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा देव तुमच्यासाठी कार्य करतात तेव्हा सर्व काही अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी ते करणार आहे ज्यामुळे तुम्ही पुढे जाल. तुमच्यासाठी मार्ग तयार केला जात आहे. त्या मार्गावर जर तुम्ही चालायला तयार असाल तर काही संधीही तुम्हाला मिळतील, ज्या संधीचे सोने करणे हे तुमच्या हाती असेल. तुम्हाला जरी काही गोष्टींचा विसर पडला असेल तरी देव तुमची काळजी घेत आहे, तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात अनेक नवीन गोष्टी आता खूप काही प्रमाणात घडणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. तुम्ही आतापर्यंत वाट पाहत असलेले आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय देवा टाईप करा. तुमची शक्ती आणि तुमचे कार्य वाढावे यासाठी तुम्ही ते जे काही प्रयत्न करत आहात ते यशस्वीतेने पूर्ण केल्या जातील. तुम्ही आता देवाचे प्रिय बाळ आहात, त्यामुळे घाबरून जाऊ नका. जे कर्म हाती घेतले आहे त्यात कितीही कठीण वाटत असले तरीही तुम्हाला यश नक्कीच मिळेल. जेव्हा गोष्टी तुमच्या बाजूने सुरू नाहीत असे तुम्हाला वाटते आणि तुम्ही माझी प्रार्थना मनोभावे आणि श्रद्धेने करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही ते सर्व काही स्वीकार करण्यास तयार होता जे तुम्हाला हवे आहे. देव म्हणतात, जर तुम्ही आज आश्वासन शोधत असाल तर हे असे आहे, तू ठीक होणार आहेस. तुमचे आशीर्वाद येत आहेत. तुमच्या स्वामींना तुमचा सशक्त राहण्याचा अभिमान आहे. सर्व काही ठीक होईल. तुमचे स्वास्थ्यही ठीक होईल. माझ्यावर विश्वास ठेवा. सध्या मी तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला होकारार्थी देत आहे. तुमचे रक्षण करा, स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही जे काही आहात तुम्ही आहात आणि जे काही असेल त्या सर्वांसाठी स्वतःवर प्रेम करा आणि तुमच्या जोडलेल्या लोकांवरही प्रेम करा. यामुळे तुम्ही अधिक स्वतःला प्रसन्न करणार, कारण जेव्हा तुम्ही इतरत्र प्रेम वाटाल आणि आपुलकीची भावना वाटाल तेव्हा अधिक सुख संपन्नता आकर्षित कराल. माझ्या मुला, तू एवढी काळजी का करतोस? जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मी तुम्हाला पुरवीन. तुम्हाला फक्त धीराने वाट पाहावी लागेल. माझे उत्तर नाही आहे जोपर्यंत तुम्ही योग्य गोष्टी विचारत नाही. तथापि तुम्हाला अशा गोष्टी प्राप्त होतील ज्यांची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती. मला माहीत आहे की तुमच्यासाठी काय चांगले आहे, तेच तुमच्या मार्गात मी पाठवत आहे. विनाकारण काहीही गोष्टी घडत नाही. प्रत्येक गोष्टीमागे एक कारण आहे. त्या कारणाचा शोध घ्या, कारण ते तुमच्यासाठीच असेल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. आज मी तुमच्यापर्यंत ते सर्व काही घेऊन आलो आहे ज्याची तुम्हाला इच्छा आणि अपेक्षा आहे. मला माहीत आहे की तुम्हाला आज कठीण वाटत आहे. एकांतात तुम्ही खूप काही रडला आहात. मागील काळामुळे तुम्ही खूप काही त्रस्त झाला आहात. पण आता सर्व काही विसरण्याची वेळ आहे. आता आनंदाची वेळ आहे, कारण तुमचे चांगले कर्म फळाला येऊन तुम्हाला आता अधिक सुख संपन्नतेचा आशीर्वाद मी देण्यासाठी आलो आहे. तुमची काळजी संपवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे. धीर ठेवा आणि वाट पहा, कारण ते सर्व काही तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. देवाला तुम्ही काही मागील काळात मागून विसरलाही असाल, पण देव मात्र ते विसरत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्यासाठी ते येऊ लागते. आज जरी तुम्हाला ते अवघड वाटत असले तरीही देव सोपे करून तुम्हाला ते देणार आहे. तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे ते मी पाहतोय. माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या बाजूने असेल. मी तुम्हाला निराश करणार नाही. तुमच्यासाठी माझे कार्य सुरू आहे, ते अनंत आहे. तुमच्यासाठी अनेक नवीन गोष्टी आधीच रेखांकित केल्या आहेत. तुम्हाला स्वामीकडून एक एक करून मिळेल. प्रत्येक तुमचा स्वतःचा आनंद आणि आनंद असेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, संपत्ती, वैभव आणि आनंदाने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.